मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सागरने मुक्तासाठी कपाटाचा एक कप्पा रिकामा केलेला असतो. तेव्हा आता मुक्ता इथं क्लिनिकमधून खूप दमून आलेली असते. ती सोफ्यावरती बसते तेव्हा सागर तिच्याकडे बघत असतो. ती खूपच दमलेली असते. आता ती चेंज करण्यासाठी तिची बॅग उघडत असते. तेव्हा सागर लगेच कपाटाजवळ जाऊन कपाटाचा आवाज करतो. तेव्हा मुक्ता म्हणते, काय आहे? तेव्हा सागर म्हणतो, इथे येऊन बघा ना, मगच कळेल ना, तिकडून कसे कळेल? तेव्हा आता मुक्ता लगेच कपाटाजवळ येऊन बघते तर सागरने त्याच्या कपाटाचा एक कप्पा मोकळा केलेला असतो. तेव्हा मुक्ता म्हणते, आणि मी उगाचच हे का बघते? आता सागर म्हणतो, कपाटाचा एक कप्पा मी मोकळा केला. तेव्हा मुक्ता लगेच म्हणते, मग काय तो माझ्यासाठी आहे का? आता लगेच मुक्ताला समजतं की सागरने तिच्यासाठी कपाटाचा कप्पा मोकळा केला आहे. तिला खूपच आनंद होतो, ती आनंदाने वेडी होते. तेव्हा लगेच सागर बोलतो, फक्त कपाटाचा कप्पा मोकळा करून दिलाय, अर्धी प्रॉपर्टी नावावर नाही केली. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, माझ्यासाठी हा किती आनंद आहे ना, तुम्हाला नाही समजणार. आता मुक्ता लगेच धावत जाऊन बॅग घेऊन येते आणि कपडे कपाटात ठेवू लागते. तेव्हा सागर म्हणतो, हे बघा, फक्त कपडेच ठेवा, अतिक्रमण करू नका. हां, आणि कपाटावर ताबा मिळवायचा प्रयत्न करायचा नाही. कपाटात फक्त कपडेच ठेवायचे, बोळे नाही. सागर कपाटाचे काही रूल मुक्ताला सांगू लागतो. रूल नंबर 1, तुमचे कपडे माझ्या कपड्याला लागता कामा नये, कलर लागला नाही पाहिजे ना. तेव्हा मुक्ता बोलते, हो ते काय वॉशिंग मशीन आहे का कलर लागायला? तेव्हा आता सागर रूममध्ये आजूबाजूला फिरत असतो. तेव्हा त्याला मुक्ताचे कपडे दिसतात. तो लगेच ते मुक्ताच्या अंगावरती फेकतो आणि म्हणतो, रूल नंबर 2, इथून पुढे तुमचे कपडे मला असे बाहेर दिसता कामा नये. तर लगेच बोलते, आधीच जर कप्पा मोकळा करून दिला असताना एवढा पसारा झालाच नसता. त्यानंतर इथे आता मिहीर मिहिकाला फोन करतो. तेव्हा मिहिका खूपच आनंदात असते. ती म्हणते, बरं झालं आपण जे ठरवलं होतं ना ते आज पूर्ण झालंय. विचारतो, नेमकं झालंय तरी काय? मग आता मिहिका काल ॲनिव्हर्सरी साजरी करताना मुक्ताची कशी सागरने सर्वांसमोर बाजू घेतली हे सगळं काही आता मिहीरला सांगते. तेव्हा मिहिका बोलते, मिहीर हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. तू दरवेळेस ना काही ना काही करीत असतो त्यांना एकत्र आणण्यासाठी. आता मिहिका लगेच मिहीरला धन्यवाद करत असते. त्यानंतर आता त्या दोघांचे बोलणे झाल्यानंतर ते फोन बंद करतात. तर इकडे आता हर्षवर्धनच्या घरी सावनी आणि हर्षवर्धन दोघेही दारू पित असतात. आता मात्र सावनी खूपच भडकलेली असते, कारण मुक्ताने तिचा चांगलाच माज उतरवलेला असतो. तेव्हा ती हर्षवर्धनला म्हणत असते, ही मुक्ता ना कोणत्या मातीची बनवली ना कळतच नाही. मागच्या वेळेस तिला एवढं एकटीला पाडलं, डिवचलं, पण तिला काहीच फरक पडला नाही. हे सगळं तुझ्या सांगण्यावरून केलं होतं मी. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो, हे सगळं मीच सांगितलं होतं, त्यामुळेच तर सागर तुझ्या प्रेमासाठी तुझ्या बेडरूमपर्यंत पोचला होता. लगेच सावनी बोलते, पण तुझ्या या सगळ्या प्लॅनला उरून पडली ती. अरे मला काय म्हणाली माहिती आहे? सावनीचा तुम्ही फक्त भूतकाळ बघितला आणि आता तिचं वर्तमान मी घडवणार आहे. कोण आली मला शिकवणारी? आणि मला काय म्हटली माहिती आहे? आता उद्या आदित्यसुद्धा कदाचित माझ्याकडे येईल.
सावनीला खूपच राग आलेला असतो. ती लगेच घरात तोडफोड करू लागते आणि म्हणते, हिने फक्त माझ्या आधीला हात लावून दाखव, मग बघते. तेव्हा आता सावनीची अशी तोडफोड बघताच हर्षवर्धन तिच्यावरती ओरडतो आणि म्हणतो, सावनी काय चालू आहे तुझं? मुक्तासाठी तू आपल्या घराची तोडफोड का करते? तुला सांगते, ती मुक्ता खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे स्ट्रॉंग बाजूवर धार करून आपली धार का बिघडायची? सावनी म्हणते, हर्षवर्धन तू काय बोलतोय मला काहीच समजत नाही. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, मला काय म्हणायचंय हे तुला चांगलंच कळतंय सावनी, तुला ना त्यांच्या दुखळ्या नसावर पाय द्यावा लागेल. तेव्हा सावनी म्हणते, म्हणजे काय करायचंय? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, तुला ना त्या सागरच्या घरात घुसावं लागेल, घरात घुसून त्या सगळ्यांचा विश्वास जिंकावा लागेल, त्यासाठी आधी तुला मुक्ताचा विश्वास जिंकावा लागेल. तेव्हा सावनी म्हणते, हे काय बोलतोयस तू? मी तुझं काही ऐकणार नाही, काय करायचं ना ते मी माझ्या मनाने करणार आहे. त्या मुक्ताने सईवरून मला एवढं सुनावलं ना, आता बघ सईला आणि सागरला त्या मुक्तापासून कसं तोडणार आहे मी. तिच्यापासून तिच्या फॅमिलीचा एक एक माणूस हिसकावून घेणार आहे. सई नाही तर सागर नाही आणि सागर नाही तर कोणीच नाही. आता सावनी मात्र जोरजोरात हसू लागते, ती खूपच आनंदी झालेली असते. तेव्हा लगेच ती हर्षवर्धनला बोलते, आता बघच मी हे सगळं तुला करून दाखवणार आहे. सावनी हर्षवर्धनला चॅलेंज करते. त्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी मुक्ता रूमची साफसफाई करत असते. तेव्हा ती म्हणत असते, सागर कडू कोळी, कडू कारलं कितीही साखरेत घोळलं ना तरी ते कडूच असतं. पण हे कडू कारलं जरा गोड व्हायला लागले का, असे आता मुक्ता विचार करत असते. कारण काल मयुरेश जीजूंच्या आईला एवढं सुनावलं, माझी बाजू घेतली, हे सगळं खरं होतंय का, का मला भास होतोय? पण खरंच माझी बाजू घेतली, मला कडू कोळीला thank you म्हणावंच लागेल, असे मुक्ता म्हणत असते. माझं thank you याला पचणार आहे का? माझ्या जशांचं काहीतरी करावं. आता ऑफिसला निघणार आहे ना, माझ्या आवडीचा एखादा ड्रेस काढते, असे आता मुक्ता ठरवत असते. आता मुक्ता सागरचे कपाटातून कपडे काढून बेडवरती ठेवते. तेवढ्यात सागर तिथे येतो आणि म्हणतो, माझे कपडे कोणी काढले? तेव्हा मुक्ता म्हणते, मीच काढले, माझं कलर कॉम्बिनेशन कसं आहे ते बघाच. आता सागर ते कपडे हातात घेऊन त्यांच्याकडे बघू लागतो. मुक्ता सागरला सांगू लागते, माझा बाबा कुठे जायचं असेल ना तर माझ्याकडे येतो आणि मुक्ता हे कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय? मी त्याला सांगते हे काही खास नाही. तेव्हा सागर म्हणतो, अगदी बरोबर, हे काही खास वाटत नाही. आता लगेच तो मुक्ताने काढलेला शर्ट आतमध्ये ठेवतो आणि दुसरा काढतो आणि म्हणतो, हे बघा, हे असं कलर कॉम्बिनेशन असतंय. मुक्ता लगेच नाराज होते. तेव्हा ती सागरला म्हणते, एखाद्या वेळेस घातलं वेगळं तर काय होईल, दुसऱ्यांच्या आनंदासाठी काहीतरी वेगळं केलं तर काय बिघडतं? तेव्हा सागर म्हणतो, मी कपडे घातल्यानंतर तुम्हाला काय आनंद होणार आहे? सागरच्या लगेच लक्षात येतं की मुक्तानेही हिरव्या रंगाची साडी घातलेली असते. तेव्हा सागर म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, म्हणजे तुम्ही ट्विनिंग करत आहात का? माझी बायको होण्याचा प्रयत्न करता की काय, मॅचिंग मॅचिंग? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, नाही नाही, असं काही नाही आहे, मी असं काही ठरवलं नव्हतं, मी निघते. असे म्हणून आता मुक्ता जाणार तेच तिच्या मोबाईलवरती मिहीरचा कॉल येतो.
मिहीर मुक्ताला फोन स्पीकरवरती ठेवायला लागतो आणि दादूस आहे का तिथे विचारतो. तेव्हा मुक्ता म्हणते हो हो आहे. तेव्हा आता मिहीर म्हणतो, अरे दादूस, आज आर्ट आणि क्राफ्टचं गिफ्ट एक्झिबिशन आहे, सईला ते बघायला खूप आवडेल, तू मुक्ता आणि सईला घेऊन तिथे जाशील का, असे आता मिहीर सागरला म्हणत असतो. तर आता तू इथे ऑफिसला नाही आला किंवा उशिरा आला तरी चालेल असे आता मिहीर म्हणत असतो. तेव्हा लगेच मुक्ता आणि सागर दोघेही बरोबर हो म्हणतात. आता मिहीर फोन बंद करतो. व आता फोन बंद झाल्यानंतर मुक्ता सागरला म्हणते, माझी गाडी ना सर्व्हिसिंगला टाकली आहे. तेव्हा सागर म्हणतो, काही गरज नाही, मी तुम्हाला ड्रॉप करायला येईल म्हणून, आणि तुम्ही तयार राहा, मी तुम्हाला घ्यायला येतोच, असे आता सागर म्हणत असतो. त्यानंतर इकडे सावनीने आदित्यसाठी खूप अशा वस्तू आणलेल्या असतात. आता ते बघताच आदित्य खूपच खुश होतो. सावनी आदित्यला बोलते, नाही या बाळा, एवढ्याशा छोट्या वस्तूंमध्ये आनंद नाही मानायचा. तेव्हा लगेच आदित्य म्हणतो, ठीक आहे मम्मा. तेव्हा सावनी आता आदित्यला सांगू लागते, आदित्य तुला माहिती आहे का, तुला एक लहान बहीण आहे. तेव्हा आदित्य म्हणतो, हो मला माहिती आहे, तिला पप्पा आणि त्याची ती नवीन बायको घेऊन गेलेत म्हणून. सावनी आता त्याला सांगू लागते की मला वाटतं ना तू सईबरोबर बोल, ती कशी आहे, काय करतेस विचार. तेव्हा आदित्य म्हणतो, कशाला? तेव्हा सावनी म्हणते, आधी तू माझ्याजवळ आहे, तुला इथे सगळं काही मिळतंय, त्यामुळे मला तुझी चिंता नाही. पण माझी सई तिकडे एकटी पडली रे, तिला सगळं काही मिळतंय की नाही, त्यामुळे मला खूप काळजी वाटते तिची, त्यामुळे प्लीज तू बोलशील ना तिच्याशी, असे म्हणून आता सावनीने आदित्यला सईबरोबर बोलण्यासाठी तयार केलेलं असतं. तेव्हा आदित्य म्हणतो, ठीक आहे मम्मा, तू म्हणतेस ना तर मी बोलायला तयार आहे. तर इकडे मिहीरने सागर आणि मुक्ताला आणण्यासाठी एक नवीन प्लॅन केलेलं असतं. त्याने एका गुंडाला सांगितलेलं असतं सागर आणि मुक्तावरती हल्ला करायचा, पण त्यांना काहीही लागता कामा नये सांगून ठेवतो. त्यानंतर इथे आता मुक्ता, सागर आणि सई निघालेले असतात. आता ते तिघेही खूपच खुश असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सागरच्या गाडीसमोर एक माणूस पडलेला असतो. सागर आता गाडीतून उतरून त्याला उठवायला जातो, तेच लगेच तो माणूस त्याच्यावरती हल्ला करतो. तर आता लगेच बाजूने 2-3 गुंडही पळत येतात. आता सागर मात्र त्या गुंडांबरोबर मारामारी करू लागतो. तर ते आता मुक्ता आणि सईकडे जाणार तेव्हा सागर म्हणत असतो, माझ्या फॅमिलीपासून दूर राहायचा, त्यांच्या अंगाला हातही लावायचा नाही. आता सागरने त्या तीनही गुंडांना पळून लावलेलं असतं. तेव्हा लगेच ते गुंड गेल्यानंतर मुक्ता बोलते, खरंच तुम्ही त्या गुंडांना पळून लावलं खरंच? तेव्हा आता सागर म्हणतो, हो, माझ्या फॅमिलीला कोणी हात लावलेलं मला चालणार नाही. आता मुक्ता प्रेमाने सागरकडे बघत असते. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.